नमस्कार मंडळी, आज आपण जांभुळाची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे जांभुळाचं सरबत. जांभूळ बघून सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि लहानपणीची आठवणही येते. तर त्याच जांभुळांचं आपण सरबत बनवणार आहोत. अतिशय साधे आणि सोपी रेसिपी आहे. जांभूळ हे आपल्या शरीरासाठी अतिशय गुणकारक आहे. सर्वप्रथम एक वाटी भरून जांभूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. ही जांभूळ ताजे आणि फ्रेश आहेत. जांभुळाचं पाणी निथळलं गेलं की जांभूळ आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जांभुळामधील बी काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता, चाकूच्या सहाय्याने सर्व जांभूळ कट करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण नेहमी फक्त जांभूळ खात असतो, त्यापेक्षाही टेस्टी जांभुळाचं सरबत बनतं. तर एकदा नक्की बनवून पहा. जांभूळ हे आरोग्यवर्धक, मधुमेहासाठी खूप फायदेशीर आहे. मधुमेहासाठी सरबत बनवता असताना त्यामध्ये आपल्याला साखरचा यूज नाही करायचा. अशा पद्धतीने जांभूळ कट करून घ्यायचे आहे. पाहूयात सरबत कसं बनवायचं ते. सर्वप्रथम पाहूयात जांभुळाचं सरबत बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. जांभूळ कट केलेली, या जांभुळाच्या बियाही वापरात येतात, सांगते व्हिडिओच्या शेवटी कसं वापरायचं ते. सोबतच लागणार आहे मीठ, साखर आणि अर्ध लिंबू. आता मिक्सरच्या जारमध्ये कट केलेली जांभूळ टाकून घेऊयात. अतिशय टेस्टी असं सरबत बनतं. जर जांभूळ ऑलरेडी गोड असेल तर तुम्ही साखर कमी टाकली तरीही चालेल. मी इथे दोन चमचे साखर घेते आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ आहे आणि दोन चमचे साखर आहे. मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊयात. सोबतच अर्ध लिंबू पिळून घेऊ. लिंबाने सरबताला चटपटीत आणि आंबट अशी चव येते. आता यामध्ये थंड पाणी टाकून घेऊयात किंवा तुम्ही बर्फाचे तुकडेही टाकू शकता. मी इथे थंड पाणी टाकलेलं आहे. पाहू शकता सरबत बनवून तयार आहे. मिक्सरातून फिरवून घेतलं. हवं तर तुम्ही हे सरबत गाळूनही घेऊ शकता किंवा हे सरबत गाळलं नाही तरीही चालेल. मी इथे सरबत गाळून नाही घेतलं. आता काचेच्या ग्लासमध्ये टाकून घेऊ. अशा पद्धतीने जांभुळाचं सरबत बनवून तयार आहे. यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेऊयात. बर्फाच्या तुकड्याने थंड सरबत प्यायला छान लागतं.
तर अशा पद्धतीने जांभुळाचं सरबत तयार आहे. हे सरबत तुम्ही केव्हाही पिऊ शकता. आता पाहूयात जांभुळाच्या बियाचं काय करायचं ते. जांभुळाच्या बिया छान सुकवून घ्यायच्या. एक चमचा पावडर एक ग्लासमध्ये टाकून पिल्याने मधुमेह होण्याची संभावना कमी होते. तर अशा पद्धतीने जांभुळाचा ज्यूस तयार होतो. तर एकदा नक्की बनवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, या पावसाळ्यामध्ये जांभुळाचं सरबत एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा.